अकोला विशेष पथक गुन्हे शोधकामी 4 जून रोजी गस्तीवर असताना गुप्त बातमीदाराकडून खात्रीलायक माहिती मिळाली की काही इसम वरली जुगारावर खायवाडी व लागवाडी करून जुगार खेळत आहे. पोलीस स्टेशन सिव्हिल लाईन अंतर्गत पोद्दार स्कूल कृषीनगर येथे दोन इसम वरली जुगारावर खायवाडी व लागवडी करीत आहेत. त्यांच्याजवळून 2320 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. न्यू तापडिया नगर येथे दोन इसम वरली जुगारावर खायवाडी व लागवडी करून जुगार खेळत आहे. त्यांच्याजवळून 2460 रुपये, एक मोबाईल, 10,000 रुपये असा एकूण 14,780 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून त्यांच्या विरुद्ध महाराष्ट्र जुगारबंदी कायद्यान्वये गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. तसेच पोलीस स्टेशन अकोट फाईल येथे रामदास मठ जवळ दोन इसम वरली जुगारावर खायवाडी व लागवडी करून जुगार खेळत आहे. त्यांच्याजवळून एकूण 930 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून पोलीस स्टेशन अकोट फाईल येथे महाराष्ट्र जुगारबंदी कायद्यान्वये गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. पोलीस स्टेशन रामदास पेठ हद्दीत तपे हनुमान मंदिराजवळ 5 इसम वरली जुगार खेळत आहे. त्यांच्याजवळून एक मोटरसायकल किंमत 40,000, एक मोबाईल किंमत 10,000 तसेच 1500 रुपये असा एकूण 52,500 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून त्यांच्या विरुद्ध पोलीस स्टेशन रामदास पेठ येथे महाराष्ट्र जुगारबंदी कायद्यान्वये गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. यात एकूण 13 आरोपींना अटक करण्यात आली आहे. त्यांच्याजवळून एकूण 68,210 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक जी श्रीधर, अपर पोलीस अधीक्षक मोनिका राऊत, उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन कदम यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विलास पाटील व त्यांच्या पथकांनी केली आहे. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.